शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं हळद चंद्राई काढणी झाल्यानंतर आपण कुकरमध्ये उकळणी केली आणि उकळणी केल्यानंतर आपण इथं वाळू घातली. आता हा जो आहे हा जेठा जेठा ज्याला आपण बंडा म्हणतो, तर बंडा जो आहे तर तो अशा प्रकारे इथं वाळू घातला आपण आणि वाळू घालून आज परिपूर्ण आज चौदा दिवस परिपूर्ण झालेले आहेत आणि आपला जो जेठा आहे हो उकळून अशा प्रकारे आपल्याला आज दिसत आहे, परंतु हा थोडा नरम वाटतो अशा प्रकारे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला याचे जे मुळ्या असतात, ह्या मुळ्या, तर ह्या मुळ्या ज्या असतात ह्या मुळ्या पूर्ण अशा तोडून काढतात बरेच जण, परंतु त्याला मजुरी भरपूर लागते. तर ह्या मुळ्या आता वाळून गेलेल्या आहेत परिपूर्ण, आपण बघू शकता हे वाळलेले आहेत. तर अशा मुळ्या आपण जर मजूर लावून काढतो म्हणलं तर दोनशे रुपये मजुरी प्रमाण आपल्याला बराच खर्च येऊ शकते. तर त्यासाठी आपण याला असं गव्हाचं तणीस वगैरे असेल तर या जेठ्यावर वाळू घातल्यानंतर असं तणीस फेकून द्यायचं आणि याला अशा प्रकारे जाळ लावून टाकायचा. अशा प्रकारे जाळ जर आपण इथं लावला तर याच्या जे मुळ्या असतात हे मुळ्या परिपूर्ण जळून जातात आणि या मुळ्या जर परिपूर्ण जळून गेल्या तर आपल्याला अशा प्रकारे असा चांगल्या एकदम चांगल्या प्रकारे असा बंडा जो जेठा आहे तो असा पूर्ण मुळ्या जळून असा चोपडा होऊन जातो. आणि चोपडा झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस पॉलिशिंग करतो तर पॉलिशिंग करते वेळेस आपल्याला त्याच्या त्याला जास्त घिसाई करायचं काम पडत नाही आणि जास्त घिसाई काम पडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपल्याला असं वाटत असेल की हा काळा पडला त्याच्यामुळं तो बंडा पिवळा येणार नाही, असं काही नसते. घिसाई केल्यानंतर परिपूर्ण त्याच्यावरच्या राहिलेल्या मुळ्या, त्याचा काळा कलर जे जळाल्यामुळे आहे ते सर्व खाली छिद्रामधून त्या पॉलिशिंग मशीनच्या गळून जाते. त्यामुळं परिपूर्ण हा हळकुंड जो आहे पिवळा कलर हळकुंडाचा तो याला परिपूर्ण येऊन जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला इथं शेंग वाळवली आहे, बघू शकता आपण. ही जी शेंग आहे हळद चंद्राई, आणि शेंग जी आहे तर शेंग इथं हळद चंद्राईचं एक वैशिष्ट्य आहे. हळद चंद्राईची जी शेंग आहे ही भुईमुगाच्या शेंगासारखी अशी गोल, ताजी तवानी आणि लांब असते. आणि बाकी ज्या शेंगा असतात ह्या चिरमुटलेल्या किंवा मिऱ्या पडलेल्या खारकच खारीक जी असते काळी त्या खारकासारख्या असतात आणि ही ताजी तवानी असते. कारण हिची जे घट आहे ही घट कमी आहे. कारण चंद्राईची घट यासाठी कमी आहे की हिला शंभर किलो मागे आपल्याला पंचवीस ते सत्तावीस तेवीस अशा प्रकारे आपल्याला शंभर किलो मागे उत्पादन देते. आणि बाकी ज्या हळदी आहेत त्यांचं अठरा ते वीस बावीस किलो किंवा अठरा ते वीस किलोपर्यंत जास्तीत जास्त येते. आणि हिला मि मिऱ्या न पडल्यामुळे वजनाला भरपूर येते, भरपूर जड राहते त्याच्यामुळं. आणि वाळवण्या वाळण्याचं जे प्रमाण आहे हे फक्त पंचवीस दिवसामध्ये किंवा वीस दिवसात परिपूर्ण वाळून जाते आणि आपण ते पॉलिशिंग करून मार्केटलासुद्धा विकू शकतो. तर आता इथं जी आहे ही आपण इथं हळद चंद्राई शेंग ज्याला म्हणतो ती शेंग इथं कांडी आपण इथं वाळू घातलेली आहे. तर अशा प्रकारे हळद चंद्राई इथं वाळू घातलेली आहे आणि शेंगाची लांबी जाडी ही चांगल्या प्रकारे आपल्याला इथं दिसत आहे. तर आता अजून आता आज चौदा दिवस झालेले आहेत अजून सहा दिवसात किंवा आठ दिवसात आपल्याला परिपूर्ण आपल्याला ही हळद वाळलेली दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला पॉलिशिंग मशीनमध्ये टाकून आपण ही पॉलिश करू शकतो. आणि हे सर्व जे प्रोसिजर आहे वाळवण्याची, तर ही सूर्यप्रकाशावर आहे. टेम्परेचर किती आहे त्यानुसार आपल्याला हे करावं लागते.